इकडे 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 तुम्ही इकडे इकडे तुम्ही इकडे इकडे सातव साहेब तुम्ही इकडे.
भाई हा चवळे चवळे घ्या.
थोडं चवडे वापर, चवडे वापर.
असे मोकळं व्हा ना, मोकळे उभे राहू द्या ना, मोकळे उभे राहू द्या.
दादा तुम्ही मोकळे दादा दादा तुम्ही माझ्या माझ्या मागे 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 तुम्ही लंबू या इकडे मागे, माझ्या मागे माझ्या मागे उभे राहा.
सर्व सर्वेचे त्याचे फोटो आले पाहिजे ना.
हा घ्या तुम्ही.
ते उल्हासराव कुठे आंधळे आपले?
उल्हास भाऊ.
तहसीलदार साहेब, इंजिनियर साहेब, इन्स्पेक्टर सातव साहेब, हे बघा हा जो व्यक्ती आहे ना, हा व्यक्ती पंधरा ऑगस्टला तिरंगा झेंडा संविधान हातामध्ये घेऊन पंधरा ऑगस्टला या ठिकाणी भुसावळला जे रेल्वे स्टेशनवरती मोठी सभा झाली हजारो लोकांची आणि हजारो लोकांचं जे राज्यव्यापी आक्रोश तिरंगा रेल रोको आंदोलन, जिगाव प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणी अतिक्रमणधारकांना त्यांच्या खात्यामध्ये पैसा मिळाला पाहिजे, मोबदला मिळाला पाहिजे, लाडक्या बहिणींप्रमाणे त्यांनाही त्यांचा अधिकार हक्क न्याय मिळाला पाहिजे.
आनंद आले बी इकडे. दिसत नाही पुन्हा.
म्हणून हे दोघी डोळ्यांनी आंधळा असलेला हा व्यक्ती, तहसीलदार साहेब बघा, दोघी डोळ्यांनी आंधळा आहे. बघा इंजिनियर साहेब, इन्स्पेक्टर सातव साहेब बघा, हे दोघी डोळ्यांनी आंधळा व्यक्ती आहे. म्हणजे या ठिकाणी आंधळा माणूस न्याय मागतोय, परंतु हे सरकार आंधळं झालेलं आहे, हे सरकार बहिरं झालेलं आहे, हे सरकार गुंग झालेलं आहे आणि या लोकांना, या आंधळ्या लोकांना देखील न्याय या ठिकाणी देता येत नाही. हे उल्हास कोळी आहेत आणि या व्यक्तीला या ठिकाणी जे असे त्यांच्यासारखे हजारो जे आहेत आमचे जिगाव प्रकल्पग्रस्त अतिक्रमणधारक, त्यांना आतापर्यंत मोबदला मिळालेला नाही. आता तहसीलदार साहेबांनी सांगितलं की कलेक्टर साहेबांसोबत, प्रांत साहेबांसोबत एक तारखेच्या आत मीटिंग लावतो आणि त्याच्यानंतर जे आहे यांचे धरणाचे जे इंजिनियर आहेत त्यांनी देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे की एक तारखेच्या आत आम्ही या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला न्याय देऊ, तुमच्या खात्यामध्ये वगैरे पैसा देऊ, परंतु माझं याच्याने समाधान होत नाहीये. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी देखील या ठिकाणी घोषणा केलेली आहे की जिगाव धरण अतिक्रमणधारकांना आम्ही मोबदला देऊ, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी फक्त बोलले आहे, बोलल्यापेक्षा जर त्यांनी आमच्या खात्यामध्ये जर पैसा टाकला तर आम्ही मुख्यमंत्र्यांचं जे आहे ते आश्वासन आम्ही असं समजू की ते पूर्ण करतायत. तर म्हणून या ठिकाणी जे आहे बोलण्यावर आमचा विश्वास नाही, आश्वासनावर आमचा अजिबात विश्वास नाही, म्हणून आम्हाला लेखी मिळालं पाहिजे, म्हणून आम्हाला ठोस आमच्या खात्यामध्ये पैसा आला पाहिजे, ही आमची मागणी या ठिकाणी आहे. आणि म्हणून एक तारखेच्या आत यांनी आम्हाला या ठिकाणी जे आहे की आम्हाला आमच्या खात्यामध्ये पैसा टाकण्याचं आश्वासन दिलेलं, मिटिंग लावण्याचं आश्वासन दिलेलं, अन्यथा ऑल इंडिया संविधान आर्मी, विविध दहा संघटना, एका हातात तिरंगा एका हातात संविधान घेऊन हे जेवढेही लोक आहे हजारोच्या संख्येने नांदुरा येथे दुपारी दोन वाजता आम्ही रेल्वेची ट्रेन एक इंचही पुढे जाऊ देणार नाही. इन्स्पेक्टर सातव साहेब या ठिकाणी जे आहे ज्या पद्धतीने विनोद पवारने आपलं रक्त सांडवलं आणि शहीद झाला, त्याच्या रक्तातून प्रेरणा घेऊन हा आम्ही या ठिकाणी हा जो बलिदान लॉंग मार्च, हा जो सामूहिकरित्या जलसमाधी आंदोलन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. परंतु इन्स्पेक्टर हे जे सातव साहेब आहे त्यांची जे पोलीस फोर्स या ठिकाणी लागलेली आहे ते आम्हाला या ठिकाणी आमचा जीव देऊ देत नाही. आम्हाला या ठिकाणी करो या मरो जो निर्धार आंदोलन आम्ही या ठिकाणी आलो, तुम्ही काहीतरी करा नाही तर आम्ही मरतो विनोद पवार सारखं. ते या ठिकाणी जे आहे ते हुकुमशाही पद्धतीने या ठिकाणी आम्हाला जे आहे ते तुरुंगामध्ये टाकतायत आणि आम्ही तुरुंगामध्ये जायला तयार आहे. लाठी गोली खाएंगे फिर भी आगे जाएंगे. आम्ही घाबरणार नाही, आम्ही तुरुंगात जायला तयार आहोत. एक तारखेपर्यंत आम्हाला मिटिंग द्या आणि एक तारखेला जर नाही दिली मिटिंग, त्याच्या आधी मिटिंग नाही दिली, पैसा खात्यात नाही आला तर एक तारखेला नांदुराला आम्ही रेल रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आता आम्ही स्वतःला या ठिकाणी अटक करून घेतोय. आम्ही अजिबात घाबरत नाही अटकेला.
हमारी मांगे पूरी करो,
खाएंगे.
हमारी मांगे पूरी करो,
लाठी गोली खाएंगे, पुलिसों की हुकुमशाही नहीं, पुलिसों की हुकुमशाही नहीं चलेगी, पुलिसों की हुकुमशाही नहीं चलेगी, पुलिसों की दादागिरी मुर्दाबाद. पोलीस आवा- पोलीस आम्हाला अटक करून आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करीत आहे. आम्ही या गोष्टीचा धिक्कार आणि आम्हाला जे एक सप्- एक सप्टेंबरला आम्ही रेल रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आरपीएफ लाठी गोली
हमारी मांगे पूरी करो, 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 हमारी मांगे पूरी करो. कोण म्हणतोय देणार नाही? कोण म्हणतोय देणार नाही? मिळाले पाहिजे, मिळाले पाहिजे. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. कोण म्हणतोय देणार नाही?
एखादा पडला नाही पाहिजे.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. कोण म्हणतोय देणार नाही? कोण म्हणतोय देणार नाही?